हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळी सकाळी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर तर आज मी चालली होती तुळशीबागेत. तुळशीबागेत जाण्याचं कारण असं की मुलांची गॅदरिंग आहे आणि गॅदरिंगची ड्रेपरी वगैरे त्याच्यासाठी आम्हाला पुण्यात जायचं होतं. तर आणि त्या दिवशी भरपूर पावसाचं वातावरणसुद्धा होतं, त्यामुळे ओला कॅब बुक केली आणि आम्ही चार मैत्रिणी पुण्यात गेलो. खरं तर खूप दिवसानंतर आणि एकटी मी पुण्यात जात होती. खरंच खूप छान वाटत होतं. आणि आज थोडंसं पुणं शांत वाटत होतं, म्हणजे फार काही असं ट्रॅफिक वगैरे नव्हतं, त्यामुळे जरा बरं वाटत होतं. बघू शकता तुम्ही काचेवरती तुम्हाला दिसत असेल की बऱ्यापैकी म्हणजे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही ये परत येताना भरपूर सारा पाऊस लागला आम्हाला. त्यानं <clears throat> त्यानंतर फायनली आम्ही येऊन पोचलो दगडूशेठ हलवाई गणपतीजवळ. खरं तर हा पॉईंट असा आहे ना की कोणीच इथून थांबून पाय पडून गेल्याशिवाय जात नाही. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आपण पावसामध्ये दगडूशेठ हलवाई गणपती यांचं दर्शन घेत आहोत. तर तुम्हाला साधारण व्हिडिओमध्ये अंदाज आलाच असेल. तर तुळशीबाग पुण्यातलं अगदी फेमस मार्केट, जिथे काही सगळं स्वस्त मिळतं असं सगळ्यांना वाटतं आणि ते अगदी खरं आहे. तर बघू शकताय तुम्ही, खरंच आजूबाजूचं वातावरण बघून मला वाटतं की पुण्यात खरंच खूप कमी गर्दी आहे आज, कारण आम्ही खूप लवकर निघालो होतो. म्हणजे साधारण दहा साडेदहा वाजता आम्ही इथे होतो. लहान मुलांचे कपडे अगदी गोड गोड मस्त मस्त होते, खूप छान छान होते. आणि लेडीजचे टॉपसुद्धा तीनशेला दोन, तीनशेला दोन, तीनशेला दोन असं होतं. घड्याळ आणि फ्रॉक स्टाईल कुर्ती आणि परत कानातले, किती गोड मोह अजिबात आवरत नाही. पण मी आता खर्च करणं खूप जास्ती प्रमाणात टाळते. तर तुम्ही ते बघू शकत असाल, लहान लहान मुलींचे ड्रेस खूप सुंदर सुंदर लहान लहान मुलींचे ड्रेस होते त्याच्या त्यांच्याकडे. बघू शकता हा पॅटर्न खूप जास्ती प्रमाणात चालू आहेत असं त्यांचं म्हणणं होतं, त्यामुळे तो पॅटर्न खूप जास्त प्रमाणात मार्केटमध्ये दिसत होता.
ही ही मी आम्ही तुळशीबागेत आलोय, जशी शिवमला सांगते मी.
त्यानंतर तुळशीबागेत एंट्री करताना फुलांचं आधी मार्केट आहे. खूप सुंदर फुलं असतात इथे आणि किती गोड अशा अंगठ्या होत्या, बघितल्यात का तुम्ही? आणि ह्या मावशी किती सुंदर गजरे घेऊन बसल्यात. यापैकी बऱ्याचशा रील्स मी इंस्टाग्रामला अपलोड करत असते. Snehalata Sandeep ऑफिशियल हे आपलं इंस्टाग्राम I D आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मला ह्या गोष्टी खूप आवडतात. तुळशीबाग म्हणजे काय माहिती आहे का? दागिन्यांचं मार्केट, फक्त दागिने, कपडे आणि आणि फक्त शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग. ही अशी एक वस्तू आहे जिथं जाण्याचा बायकांना कंटाळा येत नाही. बघू शकता मंगळसूत्र, मंगळसूत्राच्या डिझाईनसुद्धा खूप सुंदर सुंदर होत्या. मंगळसूत्रसुद्धा अगदी छान छान होते. घेतलं आम्ही, मी आणि माझ्या मैत्रिणीने एक एक मंगळसूत्र घेतलं. एका मैत्रिणीला बांगडीच्या डिझाईन्स बघायच्या होत्या. खरंच खूप सुंदर मार्केट आहे. तुम्ही जर पुण्यात नियरबाय कुठेतरी राहत असाल आणि तुमची खरंच शॉपिंग करायची इच्छा असेल तर दगडूशेठच्या बाजूलाच तुळशीबाग आहे, तिथे तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि तिथे खरंच शॉपिंग करा. खूप सुंदर आहे. मंगळसूत्राच्या वाट्या तुम्ही बघू शकता, अप्रतिम आहेत. खरं तर दुकानदारच इतके चांगले होते ना, तर आम्ही सगळं शॉपिंगच इथे केलं. त्यानंतर जवळ असलेल्या स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही पुढे आलो. तर भरपूर जास्त प्रमाणात पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही आमचं शॉपिंग लवकर आटोपून निघण्याचं ठरवलं. पण समोरच झेंड्यांचं दुकान दिसलं आणि राम रामजन्मभूमीच्या कार्यक्रमासाठी झेंडा घ्यायचाच होता म्हणून तो घेतला आणि पुढच्या कार्य वाटचालीला आम्ही निघालो. खरं तर आजचा दिवस खरंच खूप छान गेलेला होता. तुमचासुद्धा दिवस कसा गेला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता आजूबाजूला पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Samarth. Shri.